नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 21फेब्रुवारी 2025. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 503 क्विंटल, कमीत कमी 5165, सरसंद्र 5380, जास्तीत जास्त दर 5463 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 26 क्विंटल, कमीत कमी 5150, सरसंद्र 5769, जास्तीत जास्त दर 6388 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 332 क्विंटल, कमीत कमी 7280, सरसंद्र 7570, जास्तीत जास्त दर 7590 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पंधरा आवक 290 क्विंटल, कमीत कमी 7292, सरसंद्र 7600, जास्तीत जास्त दर 7621 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 127 क्विंटल, कमीत कमी 5954, सरसंद्र 6054, जास्तीत जास्त दर 6104 रुपये क्विंटल. शेतमाल करडी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 5220, सरसंद्र 5335, जास्तीत जास्त दर 5450 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 17 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4500, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 9786 क्विंटल, कमीत कमी 3675, सरसंद्र 3969, जास्तीत जास्त 4096 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.